शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीमध्ये खोटं बोलून उद्धव ठाकरेंना फसवण्याचा प्रयत्न झाला गेला. भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांपासून ते राज्यांच्या नेत्यांपर्यंत सगळ्यांनी उद्धव ठाकरेंना नमवण्याचा प्रयत्न केला. 2019 नंतर शिवसेनेला कसं पिछाडता येईल, शिवसेनेचे आमदार कसे पाडता येईल, या सर्व बाबीवरती केंद्रापासून ते राज्यावरती चर्चा झाली. या सगळ्यांच्या पुढे होते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Devendra Fadanvis, ज्यांना उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या गादीवरती बिनशर्त बसवलं आणि मुख्यमंत्री केलं. त्याच फडणवीस यांनी शिंदेंना हाताशी धरून उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली आणि आमदार देखील गळाला लावले आणि शिवसेना उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. एक वेळेस शिवसेनेला संपेल असं त्यांना वाटलं होतं, मात्र शिवसेना आणि शिवसैनिक त्याच द्वेषाने पुढे उभे राहिले आणि फडणवीस मात्र आता तोंडावर पडल्याचं चित्र महाराष्ट्रात पाहायला मिळालं. लोकसभेला उद्धव ठाकरेंच्या जेवढ्या जागा तेवढ्याच जागा जो स्वतःला राष्ट्रीय पक्ष बनवतो भाजपच्या आल्या आणि भाजपा बॅकफुटवर गेली. शिवसेना Uddhav Thackeray मात्र लोकसभेला भाजपला नडले, शिंदेंना नडले आणि विधानसभेला तर आता मात्र फडणवीस यांच्यापुढे शिवसेना जाते हे पाहिल्यामुळे आता फडणवीस यांच्यासाठी Uddhav Thackeray खूप मोठा अडथळा ठरू लागले. परंतु ठाकरे बँड तो ठाकरे ब्रँड, आता उद्धव ठाकरेंनी मात्र फडणवीस यांना चहूबाजूंनी घेरल्याचं दिसतंय. भाजपचे आतापर्यंत 10 ते 12 नेते ठाकरेंनी फोडलेत. शरद पवारांनी तर भाजपला कोण ज्या कानाचं त्या कानाला कुंकून न लागू देता आमदार फोडले आहेत. त्यामुळे Devendra Fadanvis सध्या पूर्णपणे बॅकफुटवर गेले आहेत. ते ठाकरेंना संपवण्याच्या बाता मारत होते, आता तीच भाजपा महाराष्ट्रातून संपते की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. याला जबाबदार Devendra Fadanvis आणि Eknath Shinde आहेत, ज्यांनी उद्धव ठाकरेंना त्रास देण्याचं काम केलं. परंतु ग्रामीण महाराष्ट्र, शहरी महाराष्ट्राने उद्धव ठाकरेंची साथ सोडली नसल्याने लोकसभेला पाहायला मिळालं आणि भाजपच्या अंतर्गत सर्वेने तर आता मात्र भाजपा संपूर्णपणे महाराष्ट्रातून बाहेर जाते काय अशी चर्चा आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना संपवण्याचं जे षडयंत्र रचलं गेलं तेच आता भाजपमध्ये उलटलंय. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया काय आहेत?